हरलो तरी त्याच्यात कट्टर राहणार, जिंकलो तरी त्याच्यात कट्टर राहणार. हॅशटॅग किंग मथुर.
महाराष्ट्राचा लाडका यो हिरा राहुल भाई साऱ्यांचा प्यारा.
सायल्या, बोल, दादा कुठे आली शर्तीना?
दादा कुठे चालले?
शर्तीना बाबा सांगायची शटअप झाली.
पण काय झालं, याला घरी जायचे आम्ही येऊ कसा बंद याला.
गाइस, गाड़ी में पेट्रोल नहीं है तरी हम लोग जा रहे हैं. वो बोलता है मेरे लिए आने मेरे को, मैं बोलता है मेरे लिए आने मेरे को. कैसा विषय है, दोनों गाड़ी ढकल के
आजू हमरा पूरा दिन आने जाने में करके रह गए हैं.
क्या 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 कर रहा है?
आवरे. पाणी दे, पाणी दे, ए, पाणी दे ना, पाणी दे, पाणी दे.
पाणी जर नसता आणला तर कोणी मागत नसतं पाणी.
दे रे, पाणी दे ना रे ए.
तर काही जस्ट आम्ही बारावी मंदिरात पोहोचलो. एकविराचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. तर हा बघा, आज 26 जानेवारी म्हणून कसं सजवलंय. खूप सुंदर मंदिर आहे. हो, तुला काय पाहिजे अजून?
मला सगळा दे.
अरे कहना क्या चाहते हो?
चला तर काही आम्ही आता चाललोय, का माहित कुठं चाललोय यांना माहिती आहे, पण काय माहिती कुठं
लॉस मध्ये ना त्यांचं टायमिंग.
मंदिर आहे बोलतो इथं, दत्त मंदिर.
चाललोय. कुठलं मंदिर आहे? दत्त मंदिर आहे. आता बघू कुठलं झाड आणलंय का माहिती, गाडी तर बाहेर लावलं आम्ही तिकडं.
बघू
तर बघू इकडं आणलंय.
आता लागेल, आता लागेल. जसं आफ्रिकाला ब्रिज असतो पाण्याचा तसं ब्रिज लागेल.
हां कुठलं त्या ब्रिजचं नाव काय आहे?
काला तलाव.
नाही नाही, चिगरू कापूर ब्रिज.
नाही नाही, ब्लॅक वॉटर, ब्लॅक वॉटर तलाव आहे.
चिगरू कापूर बीच ब्रिज लागला आता. बघू आता काय आहे पुढं कसं काय आहे. कुठला?
ब्लॅक वॉटर तलाव,
स्वच्छ पाणी आहे,
ना बाबा.
आमच्या आयुषला घ्या पहिले.
स्वच्छ पाणी बघ.
काचासारखं पाणी आहे.
I guys,
तर आता बाबा अरे वाव, खूपच मोठा ब्रिज आहे हा, तुम्ही बघू शकता.
खलखल.
नाही नाही, सिक्रेट आहे, सिक्रेट आहे.
सिक्रेट आहे, सिक्रेट, किसको पता नाही.
हे बघू शकता तुम्ही, ब्लॅक वॉटर तलाव,
तर बघू शकता ब्रिज.
So beautiful.
Black water तलाव.
वाव ब्रिज देखो, काला पानी, वाटर गटार वाटर. चलो गाइस हमें आगे जा रहे हैं, आम्ही आगे चालू आता.
मस्त ओय, हे शांत वातावरण आहे.
शाळे नाही
चिमण्यांची चिवचिव, पाण्याचा कलकल.
ए शांत बसा, शांत बसा. आवाज आहे का? आवाज चिमण्यांचा आवाज आहे का? पाण्या फक्त पाण्याचाच आवाज येतोय, फक्त पाण्याचाच आवाज येतोय. इथे काहीतरी हल्ला रे मागाशी.
हा आजू आजू मस्त वातावरण आहे, शांत वातावरण आहे.
इथे इथे हा.
चिमण्यांचा चिवचिव, पाण्याची खलखल.
तर पाण्याचा आवाज. तर आम्ही आता आहेत मळ्यात.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
मळ्यात खूपच झाड आहेत, बघू शकता इथे तुम्ही तारफुलाची. ही बघा फक्त झाडच झाड आहे तिथं.
तारेबीर लावायचे असेल तर मस्त लोकेशन आहे.
ताडी बिडी लावायची असेल बाटला बिटला घेऊन या. हो बघ यो,
आपको फोटो खींचना है, आ जाओ, दिखा दूंगा.
आ जाओ दिखा दूंगा, गटर भी दिखा दूंगा.
ब्लॅक वॉटर तलाव नाही, ब्लॅक वॉटर बीच.
ब्लॅक वॉटर तलाव. भाई पोरा खोटी बोलताय, गाड्या बिऱ्या आतमध्ये लावल्या, आम्हाला का माहीतच नाही.
हा ना, हे मंदिर भारी आहे.
अरे यो इथून रोड आहे वाटतं इकडून.
ह्यो इथलं मंदिर पब्लिक फुल शांत वातावरण.
तर इकडे बघा खूपच पोरं पण आहेत, पब्लिक पण आहे, फुल शांत, घंटाला शांत. इकडे पोरं बघा खेळतात.
अरे पण नाही भारी आहे बघ ना. माहित पण नसेल कोणाला इथे मंदिर आहे. गुपित जागा आहे.
तर आम्ही आता चाललोय, बघू आता कसं काय मंदिर समोर बघा मंदिर. मला वाटतं ते शाळेचे सहल आलेत ना, माहीत
येस,
नाही नाही,
सहल आलेत ना,
तू बोलशील तसा.
पिकनिक फॅमिली टाइम सुट्टी ना, सुट्टी ना 26 जानेवारी.
फॅमिली टाइम आहे काय?
दुसरीकडे काय देवस्थान आटाली आटाली कल्याण.
तर हा बघा मंदिर, श्री देवस्थान मठ आटाली कल्याण. तर आम्ही आता जातो मंदिरात, बघू कसं काय. चपली आपापल्या ठेवा का. खूप सुंदर मंदिर आहे. तर काहीच खूप सुंदर मंदिर आहे, पण जंगलामध्ये आतमध्ये जरा थोडा आतमध्ये आहे. कुठं?
ये तिथे कोण बसले?
तिकडे तर खूप सुंदर मंदिर आहे बघा. हा बघा, चला.
अशी बेटा
मोहित मामाचं पत्र हरवलंय बघ. मामाचे पत्रे हरवले ते मोहितला सापडले.
ए, काय बोलतात त्याला? कुठला मोमो? काय बोलतात त्याला? कुठला मोमो?
मामाचं पत्र भेटलं गाईज, मामाचं पत्र भेटलं. आता आम्ही चाललो.
घरी घरा घरा आमच्या घरात चाललो आता.
मामाचं पत्र हरवलं ते साईला सापडलं ना. मामाचं अख्खं पत्र भरून टाकलं, सगळी अंडी भांडी पत्रा बित्रा साप कपाट बिपाट साप भरून टाकलाय.
सायला नेऊन दिलं पुरवला.
का या कांडीत
जॅकेट बघू रे.
जॅकेट बिकेट नाही म्हणून बोललो, आपापला कपडा आणा.
आता घरी मी डायरेक्ट इथे गाडीत कुठे माहिती का आपला तो आफ्रिकेचा ब्रिज.
त्याला पाणी देणार प्याला, कधीतरी विचार कर माझा.
मला झालं लय इथं. इथले रे कपडे जाऊ बघ आम्ही फायदा आला.
आणि रस्ता कोणी नव्हता पाणी पिलं, मला माहिती आहे. <laughs>
हो ना आयला
गाई इथं मागं ना लई शेंगा आल्यात, हे बघ इथे
रातची येऊ का ना?
शेंगा पावटा ना.
वाशे काय तुला
समज आपण जर रातचे आलो तर शेंगा काय करून नेलं तर मग फिट मारतील,
ना कोणी पकडला मग ए, कुल आहे ना कुल.
सब लुलं करून ठेवतील.
ओनली टू फोटो इथं इकडे रे. तू पोहोच जा.
2 hours later.
चल माझा मला दिले कॅडबरी यांनी.
ए कॅडबरी पाहिजे लगेच काय
बघ भाऊ माझा एकच भाऊ, भावाची रील्स नाही काढली, माझा डोका बिरला थांब बाबा. या झाला ना आपला मुंग्या, मामी जीव घेईल.
दे ना. नाही एवढं आणलं, पाणी नाही आणलं.
अबे साले.
दे जा, तुम्हाला नाही बरोबर येईल का रिपीट द्या बा.
तर काही आता आम्ही गाणे बोलणार आहे,
धर रे, धर धर रे, नको का तुला.
तर आम्ही आता गाणे बोलणार आहेत. पहिले कॅडबरी खातो, मग भेटतो तुम्हाला. तर काही आमच्या मावशीचा मुलगा आलाय हो, त्याचं नाव अथर्व ना.
हा.
अथर्व
तुझे मनोगत व्यक्त करीत, मनोगत व्यक्त करीत बोल.
तुझे मनोगत व्यक्त कर जरा, संभाषण दे आमच्या पब्लिका.
बोल.
हाय गाईस, मी आज गाणे म्हणणार आहे.
कुठला गाणे म्हणणार आहे?
मथुरचं गाणे म्हणणार आहे.
हा बोल मग चल.
साईला चिकल्या आडव आमच्या. आज तू वाजवतच नाही हो.
बोल बोल, अरे एकदम स्टार्ट बोल आता.
परत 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 एकदा, 1 2 3 स्टार्ट.
साईला चिकल्या आडव आमच्या मथुरीची आई आवा. आणि असं
तुला नाही रे, घे परत घे आता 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 ए, आता घे रे, आता.
तू गाणं बोल ना.
सोन्याचा बोलू, सोन्याचा.
हा, सोन्याचं बोल, सोन्याचं बोल.
जयश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला.
जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबर वाला.
तीन तीन बैल सोन्या नावाचं, त्याच्या बोलवायला तीन तीन वळीला सोडा ना माझं बोलवायला. जयशे पाटील सोन्या बैलवाला 50 50 नंबर वाला. जय पाटील सोन्या बैलवाला 50 50 नंबर वाला.
बाबा एक नंबर.
अभि मथुर मथुर 1001 1001 1 1001.
आता मथुर, आता मथुर, आता मथुर.
आता ह्यो बोलीन.
कुठला?
एक नाही दोन नाही.
हा कुठला पण बोल.
बोलू?
बोल.
हे एक नाही दोन नाही, दातच दोन तीन नाही.
तुझं दात कुठे गेलं? आयजंदी.
हा?
घेच.
बोलू?
बोल बोल.
बाबा एक नाही दोन नाही किती आटे गाजवले आमच्या भाषाने.
झालं तुमच्या बच्चाने.
बाबा एक नाही दोन नाही किती आटे गाजवले आमच्या भाषाने. साऱ्या महाराष्ट्राला दिवाण केला तुमच्या मथुर बैलाने. साऱ्या महाराष्ट्राला दिवाण केलं तुमच्या मथुर बैलाने.
आता दुसरा.
आला रे आला छकड्यावाला.
बोल चल.
चला होऊन जाऊन द्या.
आला रे आला छकडेवाला, ए आला रे आला छकडेवाला, बसून छकड्यामध्ये, ए बसून छकड्यामध्ये.
आमचा साहिल दादा शर्यत जिंकला
मी बैलांचा गाणी घेणार आहे मथुरचा. आता तुम्ही सगळे बघत आहे.
चला बोला.
साईड नाही कसला रे.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
अगं चालेल ना मग.
अरे रामदेव चालू.
आई.
जा परत कसं करू.
बोल बोल.
आला रे आला चकडेवाला, ए आला रे आला चकडेवाला, बसून चकड्यामध्ये, आता बसून चकड्यामध्ये. आता राहुल बाई चकडे, अरे राहुल बाई शर्यत जिंकला बोलून अड्ड्यामध्ये.
मस्त मस्त रे मस्त.
आता राहुल बाई शर्यत जिंकला देसाई अड्ड्यामध्ये. शर्यत जिंकला अड्ड्यामध्ये. आता राहुल बाई शर्यत जिंकला देसाई अड्ड्यामध्ये. साधा बोला राहुल बाई चकडेवाला, राहुल बाई चकडेवाला, साई बाबा कशात झाला?
ए
साई बाबा कशाने झाला? कशाने लावली उडी? ए, कशाने लावली उडी? आमचा राहुल बाई शर्यत जिंकला बोलून अड्ड्यामध्ये. आता राहुल बाई शर्यत जिंकला देसाई अड्ड्यामध्ये.
1 2 3. आता मी बोल असं करेल तेव्हा. 1 2 3 4. 1 2 3 स्टार्ट.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती
बसलाय गणपती बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
तू मग
त्याच्या पुढे मला येत नाही.
शिकविरा.
बोल. एक 1 2 3 स्टार्ट.
दोघं
आई तुझा डोंगर,
डोंगर
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर
डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला, तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला.
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर आई एकविरा. अरे काय बोलतो काय?
ए चुप है.
बघते तुला गाणी येत होतं का?
अरे काय ते बोलला आम्ही लोकं गाणी बोलतो बोल ना.
तुला येतो का?
दोन सिंगल बोलू चल.
थांब थांब, ए थांब, नको थांब, ए ए थांब थांब, ए थांब, ए थांब, ए का बंद कर, बंद कर, कॅन्सल कॅन्सल, बस खाली खाली बस.
दोन सिंगल बोलू मग. आव आव आव.
बस बस बस.
गाणी नाही बोलत ना?
यो बोल, आपण नको बोलू.
बोल ना रे.
मग बोल ना तू आजी, मी पण बोलतो.
पुढचा गाणं काय होता तुला तरी आठवण घ्यायचं गाणं.
हो.
आये मामा.
काय झालं
चल. हे बघ, मावशीच्या माझ्या पसंतपुरी.
हा, मामाच्या माझ्या पचहान पोरी.
तुझ्या मामासला एक पण पोर नाही.
बोलू.
बोल. 1 2 1 2 3.
मामाच्या माझ्या
मामाच्या माझ्या पासाय पोरी बाकी पोर मला दे ना ग मावशी. मामाच्या माझ्या पासाय पोरी बाकी पोर मला दे ना ग मामी.
एक तरी पोर आहे का मामासला?
बाकी पोर आई सापाची, बाकी माझी मामाची, बाकी पोर आई सापाची.
मामाच्या माझ्या
माझ्या पासाय पोरी बाकी पोर मला दे ना ग मामी. मामाच्या माझ्या पासाय पोरी बाकी पोर मला दे ना ग मावशी.
ये
मामासला एक तरी पोर आहे का?
चल बोलू.
बोल.
जाईल टिकल्या देवाच्या मथुरची आयावा, जाईल टिकल्या देवाच्या मथुरची आयावा. राहुल पाटील करते देवाला लाखाचा बक्षीस लावा.
नाच नाच नाच.
राहुल पाटील करते देवाला लाखाचा बक्षीस लावा.
अरे
नाचवलं आमच्या बादशाने, नाचवलं आमच्या बादशाने. साऱ्या महाराष्ट्राला दिवाना केला आमच्या मथुरा बैलाने. साऱ्या महाराष्ट्राला दिवाना केला मथुरा बैलाने.
घे दुसरा दुसरा.
बकासूरचा बकासूर.
बापा बाबा बोल ना, बोल बोल बोल.
हा भावाला नाद नाही.
कुठला बोल, कुठला?
थांब ना, हात दुखायला लागला माझं.
मी वाजवतो रे.
बीर बीर बीर
हम्म. अय, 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 मला लागलो.
तू गाणी बोल.
बीर
तू
बाबा तुला गाडी
बीर
बोल ना.
लय पोडा
बघा सुरचा घे ना पटकन.
ए बीर बीर कुठं
अरे तो नाही कुठला होता तो विसरल्या.
अरे
विसरलाय.
असं बीर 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 आहे. आता धावतोय बकासूर येतो तुला बोल.
हा चल. आहे. ए बिल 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 तुला आता जाऊ काय बकासूर. अरे इथे माझ्या अरे तिची बकासूर.
एवढाच काय? अब का आणताय ना तू?
काय गो सटकली तिने तिची कला जीव नाही माझा पावलाय ना.
बोलता बोलता स्वतः का?
काय ग तोंडली.
अरे गाणं बरोबर बोलतो, पण तो काय होतं माहिती का, ती जीभ आहे ती खाली लागायची, ती त्या दाताच्या तरी पटीत दिसते ती बघ. गाणं बोलता बोलता बघ रे, ई कर, ई कर, ई ई ई ई समजते का?
एक टाईट दोन.
हा मस्त.
आता ही करायची आणि मला याचा नाही बोलता.
तिथे तिथे जीभ बोलता बोलता जीभ वरती जाते का नाही?
बाबा
बोला गाणी.
साहिल दादाच्या आहेत पोरी 10 पोरी आमच्या साहिल दादाच्या, साहिल दादाच्या 10 थांब थांब थांब.
दुसरा.
आला आला साहिल आला. भारत का बच्चा,
हा बाबा आता कुठे येऊ?
ये भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा.
बच्चा जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. ये नारा भूलेगा.
जय श्री राम. जीभ वरती लागली.
भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा.
बोलेगा. हॅलो बिजली ऐ सावन का पानी बादल बरसा.
5% शिकव मोबाईल.
एक दगाला लागली का?
या डंग डंग आला.
चला घर.
बोल बोल.
आमचा मोबाईल त्यांनी उडून आला.
आई तुझा मोहित दादा आला ग, आई तुझा मोहित.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
आहे तुझा किराणा दादा आला, तुझा किराणा दादा आला, आहे तुझा किराणा दादा आला, किराणा दादा आला. ही आई पुसा.
नंतर ये मोबाईल त्याचे.
ए
मोया मोये
ए ग्रामपंचायत काय करत आहे?
थांब थांब, तुम्हाला
आवरा गेला.
थांबा.
बाबा आणि सांगा हो.
सेटअप झाले.
अबे साले.
थांब, ए सायल्या.
तुमची ग्रामपंचायत काय करू राहिली?
अरे थांब ना. ए सायल्या, ए बोल, दादा कुठे आली शक्ती ना?
दादा कुठे चालले?
शक्ती ना, बाबा सांगायची सेटअप झाली. पाटलाचा बैल गाडा गाडा आणि काटात गेलाय राडा.
गाडा गाडा.
ए, पाटलाचा बैल गाडा गाडा आणि काटात गेलाय राडा.
ए गौतमी पाटील का नाही? गौतमी पाटीलला, गौतमी पाटीलला बोलता, गौतमी पाटील तुझा लग्न होणार आहे.
तो नाही. अरे अरे तो
हा?
कुठला कुठला?
अरे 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 थांब, तुला गाणं सांगतो मला.
हा?
अरे कुठलं?
बोल पटकन.
अरे तू गेले का बस.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
इथे बोलता गबई गबई बोल पटकन. झाड काय गली.
ए, ए.
ए बसता मुखात ओ आधू तुझ्या.
चलो.
ना, शांती शांती, मॅटर सॉल्व कर, मॅटर सॉल्व कर, मॅटर सॉल्व कर. बोल बोल बोल, गाणी बोल.
याला आता शाळा करायला लागते.
चाललो.
अरे दत्ता कुमार.
अरे थांब ना, गाणं तर कुठलं समजू दे म्हणा.
गटे घरी.
जाणार घरी.
बाबाला बोलवावं लागेल मग.
बोल पटकन गाणी बोल चल.
आता कुठं चाललंय?
शक्ती ना.
कशाला?
बाबा सांगी शेटअप.
तर आमचा बाबू खूप सुंदर गाणे बोलला.
बाबूला फक्त दोन फटी.
बाबूला दोन लाईक करा. दोन ना, दोन बदल ना.
हा,
अजून काय काय पाहिजे?
दोनच.
कमेंट करा सबस्क्राईब.
दोन नाही पक्के आले.
ते एक डायलॉग बोल ना. दादा काय चालले?
शक्तीना बाबा सांग काही शेटअप झाले.
झाला तुझं?
थांबा, तुम्हाला काय दाखवा मोबाईल दाखव.
अरे तू बोल ना.
हे बघा, आमचा आशी दादा त्याने स्वेटर घातली तर आता कुठे थंडी वाजते.
नाही, दे तुझ्या. आईला रे, मस्त रे.
अरे हे आमचा मोहित दादा, त्याचा मोबाईल आहे.
क्लास.
कुठला मोबाईल आहे तुझा?
बिबो.
दाखवा ना.
जिओच्या फोन उमऱ्याच्या खाली
तो मोबाईल कुठला आहे रे?
बिबो बिबो.
B4 mobile आहे आणि तुझा कुठला मोबाईल आहे रे?
जिओच्या उमरा खाली भेटल्या तुम्हाला.
माझा लावा.
तुझा?
लावा.
तुझा ॲपो.
I I नाही नाही.
ए, आता आणि त्या वाचताय ना की एवढं मोठं नाव आहे.
हे बघा. हा मापो ना.
काय आहे?
ॲपो.
एपो.
हे बघा, हे साडीच्या मम्मीचा हे ब्लाऊज शिवताना हे बघा किती पसार आहे. हे बघा, झाडू आहे, ढोलकी आहे, घंटी आहे.
हे हे लाई आहे कोण ब्लॉग बनव.
हा मोहित आहे, हा आशित आहे. नाही नाही, आशित दादा यो.
जलवा है हमारा यहाँ।
आणि यो सायले दादा, यो आजो आता, यो मी आणलं.
हा.
अरे तुम्हाला बोललो.
मी तुला चांगला बोल ना, चांगला बोल ना.
आ, नाही, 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 नाही. अरे, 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 ए, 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 बाबू, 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 बचाव.
काय?
ए उखाणा बोल ना, उखाणा येतो ना, उखाणा.
म्हणजे तो
उखाणा घे ना, बोल. संडाशी पावरे टमले ठरलं कोण?
मोहित दादाचं नाव घेते दोन लेंडूक टाकून.
अच्छा.
हरलो तरी त्याच्यात कट्टर राहणार, जिंकलो तरी त्याच्यात कट्टर राहणार. हॅशटॅग किंग मथुर.
महाराष्ट्राचा लाडका यो हिरा राहुल भाई साऱ्यांचा प्यारा.
ए
माझ्याकडे पैसा, माझ्याकडे गाडी, माझ्याकडे बंगला.
माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे गाडी, माझ्याकडे बंगला आहे.
दाखवू दाखवू
माझ्याकडे काय?
सुधार रे जय. माझा पैसा आहे, माझा बंगला आहे, माझी गाडी, माझा आयफोन आहे, माझा काय केसेस पडणार नाही काय दुसरी काय केस नाही पडणार, लिहून घे, लिहून.
दाखवू.
बस झाली ना, बस झाली ना. मर्डर पडेल ना, मर्डर पडेल, मर्डर पडेल, मर्डर पडेल. मला बघू पण नको. नाही उलटा रातचे 12 वाजता पॅटर जाईल.
अथर्व याचा कोण हात नाही करायचा.
इकडे बघ, इकडे काय
काही नाही, काही नाही, नाच नाही करता.
कुठं चाललाय?
मोय, मोय,
हे डान्स कर, एक एक डान्स कर, डान्स कर. कुठला गाणं डान्स कर.
मोय.
मोय मोय नको, दुसरा.
मोय, मोय, वाय, वाय.
लाचा बॉल होता मला लागला त्या हाताने.
लावत नाही. कसं वाटतं तुम्हाला मॅच जिंकले?
अरे चांगलं वाटतं. आम्ही जरा ऐकतो अशी एवढी महत्वाची मॅच जिंकलेली. Batting
Batting batting batting. Mohit दादा इकडे ना.
आमचे कट्टर विरोधक.
हो भानगड, मॅच जिंकले तुम्हाला कसं वाटतो?
मोठा मोठा.
धाव धाव धाव, तू धाव. ए बस ना. यो आउट आहे, यो यो तू यो तो आउट आहे तो.
आहे ना, खूप सुंदर मॅच चाललेली आहे. तर बाळाला खूप मजा येते आमच्या. बाळा टेन्शन मध्ये आहे जरा.
अरे आउट आहे ना मग तो. यज्ञेश लास्ट बॉल का मारा का? ए
आता आम्ही आलो क्रिकेट खेळायला इथं. यो अंपायर आहे इथं.
किपर नाही, अंपायर मोहित आहे.
अंपायर मोहित आहे का?
मी इथला आहे ना. येतो का एक तो बाय चरण.
सायल्या 50-50ची मॅच आहे, जिंकलो पाहिजे.
डायरेक्ट थंडा, डायरेक्ट दुसऱ्या पार्टी.
गाईस, 50-50ची मॅच आहे, 50-50ची मॅच जिंकली पाहिजे आम्ही. चालेल, डायरेक्ट पार्टी आपण डायरेक्ट.
डायरेक्ट चायनीज
बॅट टाक,
डायरेक्ट चायनीज जाऊ.
उद्या.
उद्या नाही, शनिवारी उद्या.
बॅट बीट नाही.
रविवारी. आउट आहे.